वैद्यकीय विश्वातील संवेदनशील व्यक्तिमत्व हरपलं,डॉ.आनंद मुदकण्णा यांची अकाली एक्झिट. सोलापुरातील सुप्रसिद्ध मेंदुरोग तज्ज्ञ व स्पर्श न्यूरो केअर हॉस्पिटलचे चेअरमन आनंद मुदकण्णा यांचे आज सकाळी दुःखद निधन झाले आहे. मागील काही वर्षापासून कर्करोगाशी सुरू असलेली त्यांची झुंज अखेर अपयशी ठरली. डॉक्टर आनंद मुदकण्णा यांनी प्रचंड विश्वास कमवला असल्याने विविध जिल्ह्यातून आणि राज्याबाहेरून सुद्धा त्यांच्याकडे उपचारासाठी येणाऱ्या रुग्णांची गर्दी असायची. डॉक्टर आनंद मुदकण्णा हे मुरुम उमरगा येथील सामान्य कुटुंबात जन्मले. शालेय शिक्षण पूर्ण करून त्यांनी M B B S, M D medicine, D M neurologist असे उच्च शिक्षण घेऊन आपल्या कर्तृत्वावर थोड्याच अवधीत सोलापूरच्या पंचक्रोश मेंदू रुग्ण सेवेसाठी प्रसिद्ध झाले. मृदुभाषी, हुशार आणि कोणतीही महागडी औषधं न देता कमी खर्चिक उपचार करण्यासाठी ते प्रसिद्ध होते. वीरशैव लिंगायत समाजाच्या सर्वांगीण उन्नतीसाठी त्यांची सतत मार्गदर्शन व कोणत्याही सामाजिक कार्यासाठी खंबीरपणे समाजाच्या पाठीमागे उभे राहत होते. त्यांना वैद्यकीय सेवेबरोबरच समाजसेवेची भरपूर आवड होती. स्पर्श हॉस्पिटलच्या माध्यमातून त्यांनी सोलापूर शहर जिल्ह्यासह आजूबाजूच्या जिल्ह्यातील गरजू रुग्णांकरिता सतत मोफत वैद्यकीय आरोग्य शिबिर राबवित असत. डॉक्टर आनंद मुदकण्णा यांचे मूळ गाव मुरुम असल्याने आज सकाळी नऊ वाजेपर्यंत त्यांचे पार्थिव सोलापुरातील स्पर्श हॉस्पिटल येथे दर्शनासाठी ठेवण्यात येणार असून दुपारी दोन वाजता मुरुम येथे त्यांच्या पार्थिवावर अंत्यसंस्कार करण्यात येणार आहे. त्यांच्या निधनाने सर्वत्र व वैद्यकीय क्षेत्रात मोठी हळहळ व्यक्त केली जाते. स्पर्श हॉस्पिटलद्वारे त्यांनी केलेली रुग्णसेवा सोलापूरकरांना कायम स्मरणात राहील. अनेकांचे प्राण वाचवणाऱ्या या पुण्यात्माला सद्गती देवो. डॉक्टर आनंदजी मुदकण्णा यांना Solapur Today News व वीरशैव लिंगायत वार्ताच्या वतीने भावपूर्ण श्रद्धांजली.